नांदेड लोकसभा पोटनिवडणुकीचे उमेदवार ॲडव्होकेट अविनाशराव भोसीकर व नायगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार डॉक्टर माधवराव संभाजीराव विभूते यांच्या प्रचारार्थ वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सन्माननीय सुजातजी आंबेडकर यांची नायगाव खैरगाव जिल्हा नांदेड येथे दिनांक तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी भव्य प्रचार सभा संपन्न झाली. दरम्यान यावेळी या भव्य प्रचार सभेला नांदेड जिल्ह्यातील हजारो भीमसैनिक व बहुजन मतदारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी नायगाव विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय माधवराव विभूते हे आमच्या चॅनलशी बोलताना काय म्हणाले ते आता आपण ऐकूया. D B A news Marathi चॅनलसाठी बालाजी हनुमंते, जिल्हा प्रतिनिधी, नांदेड.
आज या ठिकाणी सुजात भाऊंची माझ्या प्रचार प्रचारानिमित्त भव्य अशी प्रचार सभा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या ठिकाणी सुजात भाऊंनी वेळातला वेळ काढून आंबेडकर घराण्यांनी जो विश्वास माझ्यावर दाखवला, जो प्रेम मला दिलं आणि त्या प्रेमाच्या जीवा जीवावर आज या ठिकाणी हंड्रेड पर्सेंट वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी नायगाव विधानसभेमध्ये निवडून येत आहे. आज मी फायनलला तर ऑलरेडी गेलेलोच आहे. आता माझ्यासोबत कोण यायचं ते महाविकास आघाडी आणि महायुतीनं दोघांना ठरवून दोघांपैकी एक जर माझ्याकडे यावं, मी त्यांच्यासोबत फायनल करायला तयार आहे आणि विजय आपलाच आहे शंभर टक्के. आज जनतेला मी आव्हान करतो की कोणत्याही भूलथापांना जनतेनं बळी न पडता एका गरीबाला मतदान करावं, कारण आता आपल्याला गरिबीची जाण आणि गरिबीचं सरकार, गरिबीचा आमदार या ठिकाणी झाला पाहिजे. कारण ही लढाई आपली धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, अन्यायाविरुद्ध न्यायाची आहे आणि श्रीमंती विरुद्ध गरिबीची आहे. त्यामुळे आता गरिबीचं सरकार, एका जनशक्तीचं सरकार, ही जनशक्ती आपली आहे, या जनशक्तीचं सरकार, जनशक्तीचा आमदार आज या ठिकाणी झाला पाहिजे. मी पुन्हा एकदा या माझ्या तमाम नायगाव विधानसभेतील जनतेला, मतदार बंधू भगिनींना आवाहन करतो की आता मी उमेदवार नाही, आता तुम्ही उमेदवार आहात, माझी बाजू तुम्ही सांभाळा, कारण माझ्या घरी आता कोणीच नाही दुसरं. एक वडील माझे ऑलरेडी वारलेले होते, आई बिचारी माझी थकलेली आहे, त्यामुळे आता माझी जनता हीच माझी प्रचारक आहे, स्टार प्रचारक आहे. तुम्ही माझा प्रचार करा आणि तुमचं मत, तुमच्या घराचं मत, तुमच्या गल्लीतलं मत, गावचं मत आणि समाजाचं मत असं मला द्या आणि माझ्यासाठी आपल्या मतदारसंघातील विविध तुमचे मित्रवर्ग आणि नातेवाईक यांना पन्नास फोन माझ्यासाठी करा ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय बसव, जय शिवराय, जय संविधान.